नेरळ महानगर गॅस कंपनीचा हाजी लियाकत सीएनजी पंप आहे. नेरळ परिसरामध्ये एकमेव पंप असल्याने तिथे वाहनांच्या नेहमीच रांगा लागलेल्या असतात. ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत. त्यातच पंपावर असलेल्या शौचालयाची अवस्था फारच बिकट असल्याने एका वाहनधारक सतत 8 महिन्यांपासून तक्रार करत होता. मात्र तक्रारीची दखल घेतली जात नाही. अरेरावीची भाषा तेथील व्यवस्थापनाकडून केली जाते. शुक्रवार दिनांक 19 एप्रिलला सामाजिक कार्यकर्ते संतोष भुंडेरे नेहमीप्रमाणे सीएनजी भरणाऱ्या ग्राहकांना होणाऱ्या शौचालयाच्या दुरवस्थेविषयी आज पुन्हा एकदा तक्रार करण्यास गेले असता त्याच कार्यालयात जाण्यास मनाई केली आणि अरेरावीची उत्तरे देण्यात आली. हाजी लियाकत गॅस पंपावर नेहमीच असे प्रकार घडतात. सोयी सुविधांचा अभाव असल्याने ग्राहकांच्या मनात प्रचंड नाराजी आहे. मात्र या परिसरामध्ये एकमेव सीएनजी पंप असल्याने नाईलाजाने इथे इंधन भरावे लागत आहे. कधी प्रेशर नाही तर कधी लाईट नाही. व्होल्टेजची समस्या पुढे करून ग्राहकांना तासन तास लटकवले जाते. शौचालयाची दुरावस्था झाल्याने महिला वर्गाची प्रचंड कुचंबणा होते. अस्वच्छतेमुळे अभावी शौचालय अत्यंत गलिच्छ अवस्था झाली आहे. त्याबाबत तक्रारही ऐकून न घेता दादागिरीची भाषा वापरून अरेरावी केली जात असल्याने संबंधित कंपनीने याबाबतीत दखल घेऊन मुजोर कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी वाहनधारकांकडून केली जाते. मागील 8 महिन्यांपासून नेरळ येथील हाजी लियाकत सीएनजी पंपावर शौचालयाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. स्वच्छतेअभावी प्रचंड दुर्गंधी येत असून महिला वर्गाची कुचंबना होते. पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही नाही आणि या संदर्भात तक्रार केली असता कोणतीही दखल न घेता व्यवस्थापन कर्मचाऱ्यांकडून अरेरावीची भाषा केली जाते. आज मी याबाबत तेथील कार्यालयात तक्रार करायला गेलो असता मला मज्जाव करण्यात आले, धक्के देत बाहेर काढले. याबाबतीत संबंधितांनी योग्य ती कारवाई अशी प्रतिक्रिया देण्यात आली आहे.
सतत मी 8 महिन्यापासून सीएनजी पंप येत असतो. लेखी यांना वारंवार सांगत असतोय का बाथरूम खराब आहे, तरी हे लोक दखल घेत नाही.
कुठून आले तुम्ही?
मी कळंबवरून आलो.
कळंबवरून आलाय का? नेहमी येताय का इथे?
नेहमी नेहमी सीएनजी टाकायला नेहमी येतोय. सतत त्यांना सांगतोय आज करू उद्या करू असं करतात वारंवार.
आता काय समस्या आहे तिथं?
समस्या आहे, टॉयलेटला गेलो ना एवढा खराब वास येतोय ना, तशी संडासवर पडले, बाथरूमचा वास येतोय बघा तुम्ही. आणि कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, पाणी नाही प्यायला इथं, काही नाही. सतत त्यांना कंप्लेंट केली का हे लोक उडवाउडवीची उत्तर देतात.
कोण कोण देतं उडवाउडवी?
मॅनेजर व स्टाफ इथला.